हो, मन चपळ आहे सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की अरे मना, तू या माया जाळामध्ये गुंतू शकतोस आणि म्हणून तुला सावध करणं आधी गरजेचं आहे. म्हणून त्या ठिकाणी मनाला उपदेश आहे. विठ्ठल. हो दादा, लोक म्हणतील हे वारा जरा वेगळं दिसायला लागले. हा हा म्हणूनच आणले. विठाला विठाला विठाला. हो, माणसाला वारं लागलं पाहिजे बुवा. गिरीबाबा एक गोष्ट सांगेल, दादांनी माझी या वैभव दादांनी माझी निवड केली, या परिवाराने माझी निवड केली, हे वारं लागल्याचंच प्रतीक आहे. काय माणसाला वारं लागलं पाहिजे. ज्या ज्या माणसाला वारं लागलं ना, एक गोष्ट सांगू, ज्या ज्या माणसाला या महाराष्ट्रामध्ये वारं लागलं ना त्या त्या माणसानं महाराष्ट्रामध्ये क्रांतीच केली बुवा. हा, हे हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावं हे तो स्त्रींची इच्छा. सांगू बुवा तुम्हाला, माझ्या छत्रपतींच्या अंगामध्ये वारं भरलं, आजही आम्ही त्यांचं नाव घेतो ना, माणसाला वारं लागलं पाहिजे. एकतर वारं देशासाठी लागलं पाहिजे, एकतर वारं संतासाठी लागलं पाहिजे, एकतर वारं देवासाठी लागलं पाहिजे, एकतर वारं माझ्या मातीसाठी लागलं पाहिजे, एक वारं माझ्या धर्मासाठी लागलं पाहिजे. सांगू तुम्हाला, ज्यांना ज्यांना हे वारं लागलं ना त्या त्या लोकांनी महाराष्ट्रामध्ये क्रांतीच केली आहे. एक गोष्ट सांगू तुम्हाला.